पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाची टीम 16 ऑक्टोबरला श्री साईबाबांच्या दर्शनासाठी shirdi त दाखल झाली होती. सकाळी 11 वाजता टीमनं समाधी मंदिरात साईबाबांच्या चरणी नमस्कार करून भावपूर्ण दर्शन घेतलं आणि आपल्या आगामी चित्रपटासाठी आशीर्वाद मागितला. या टीममध्ये दिग्दर्शक महेश मांजरेकर, अभिनेता सिद्धार्थ बोडके, अभिनेत्री त्रिशा थोरात तसेच कलाकार भार्गव जाधव आणि नित्याश्री ज्ञानलक्ष्मी यांचा समावेश होता. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी टीमचा शाल, श्रीफळ आणि प्रसाद देऊन सत्कार केला. दर्शनानंतर दिग्दर्शक महेश मांजरेकर प्रसार माध्यमांसोबत बोलले.
साईबाबांच्या दर्शनाला आले, चित्रपट पण येतोय, पुन्हा शिवाजीराजे भोसले येत आहेत, काय सांगाल?
आधी खूप रेग्युलर होत होतं, बरेच दिवस तर नाही झाले. पहिल्यांदा त्या समृद्धी हायवेने पण आलो, पण सिनेमा हे निमित्त झालं, पण एक दर्शन झालं याचा जास्त आनंद आहे. सिनेमा आमचा रिलीज होतो 31 तारखेला, तो तेवढा एक आशीर्वाद असू दे पाठी. आणि shirdi ला येणं म्हणजे जसं म्हणतात ना, साई बोलवतात, ते बोलवणं जरासं यावेळेला जरासं उशीर आलं. एक वर्ष झालं नव्हतो आलो इथे, पण हेच जर मला वाटतं सगळ्यात मोठा गॅप झाला असेल. पण इथे आल्यावर एक ते गेल्यावर जे एक शांती आणि सुख मिळतं ना, ते खूप वेगळंच आहे.
सिनेमाचं नाव काय आहे, कधी हा सिनेमा रिलीज होतो आहे आणि यामध्ये विशेष काय आहे?
31 तारखेला या महिन्याच्या ऑक्टोबरला रिलीज होतोय. विशेष काय असं नाही, बेसिक हे आमची दोन बाळ आहेत ही ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालं आहे बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून, हे आणि आपला भार्गव आणि आमची त्रिशा. पण एक महाराष्ट्रात आणि म्हणजे आपलं दुर्दैव म्हणा, या वर्षी पुन्हा एक ओला दुष्काळ आलेला आहे. आपले शेतकरी आपले ओला दुष्काळ नाही तर सुका दुष्काळ ह्यामध्ये उमकळत असतात. आणि एक प्रश्न जो मला खूप वर्षापासून त्रास देत होता, जो आहे शेतकरी आत्महत्या. आणि आज जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे ती कळल्यावर Shivaji Maharaj आंना काय वाटेल हा एक थॉट आला. आणि ते समजा आज आले तिथे तर त्यांची काय प्रतिक्रिया होईल यावर हा सिनेमा आहे. आणि मला वाटतं की काही गोष्टी आहेत ज्या थोड्याशा रिपेअर केल्या तर आपण आत्महत्या थांबवू शकतो. पण आपले इतकी वर्ष झाली, गेल्या 10 वर्षात 1,25,000 आत्महत्या झालेल्या आहेत ह्या राज्यात फक्त, म्हणजे देशभरात खूप जास्त आहेत, पण आपल्या राज्यात 1,25,000पेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आहेत. तर ते का, असं काय आहे की ज्या थांबू शकत नाही, त्याच्यात मागचं कारण कोणी शोधतंय का? तर असा एक विचार आला की महाराज ह्या गोष्टीकडे त्यांना बघता आलं तर काय होईल हा विचार आला आणि हा सिनेमा लिहिला गेला. हा सिनेमा तसा टिपिकल हिरो हिरोईन नाच गाणी असं नाही आहे. हा महाराज आणि महाराष्ट्र, आजचा महाराष्ट्र बघून समजा आज आले महाराष्ट्र काय होईल महाराष्ट्रात, त्यांनी काय त्यांची प्रतिक्रिया होईल, हा सिनेमा होता. आणि त्यातनं लिहिला गेलेला सिनेमा आहे. बरं, हा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा दुसरा भाग नाही आहे. त्यामुळे ते काय असतं, ते नाव असल्यामुळे, शिवाजीराजे भोसले असल्यामुळे, मी करत असल्यामुळे लोकांना वाटतं भाग 2 आहे, तर तसं काही नाही आहे. हा सिनेमा वेगळाच सिनेमा आहे आणि हा खूप कळकळीने लिहिलेला एक महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे, जो कित्येक वर्ष आपल्याला भेडसावतोय, त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हा सिनेमा आहे.
पुन्हा शिवाजीराजे भोसले हा ऐतिहासिक आणि प्रेरणादायी मराठी चित्रपट 31 ऑक्टोबरला सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. आता प्रेक्षकांच्या मनावर हा चित्रपट राज्य करतो का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.